राम राम मंडळी, काय चाललं? बरं आहे का? तर आता वाजलेले 10:30 आणि नाश्त्याची वेळ झालेली आहे. तर मी सांगितलं होतं पूजाला की आज आपल्याला रवा डोसा तयार करायचा आहे, बनवायचा आहे. पूजा म्हणे मी रवा डोसा तुम्हाला तर सगळं मिक्स करून देते, पण तुमच्या हातानं तुम्ही तयार करा. आता आपण तर कधी रवा डोसा केला नाही तयार, पण आता पूजा म्हणतीये तर आपण करून पाहू. बघा आता जमतो का नाही. हे खूप मोठं चॅलेंज आपल्यासाठी आहे. तर चॅलेंज आता आपण घेतलेलं आहे ते. तर चला आता आपण आता रवा डोसा कसा बनतो का कोणता नकाशा तयार होतो तरी आता पहा तुम्ही. हा तवा तवा घेतलेला आहे आपण आणि हे रव्या डोशाचं हे पीठ, हे पहा, हे रव्या डोशाचं पीठ आहे, पाहिलं. आता रवा आपल्या या डोसा याच्यावर टाकायचा. आता आपण नवीन कारागिरी, काही आपलं एकदम हे नाही. तर पहा, दाखवतो तुम्हाला. हां, हे पहा, रवा डोसा आपण याच्यावर पहिले तेल टाकायला लागेल ना?
नाही नाही.
नाही का? तसंच. पहा रवा डोसा.
वा वा वा, जमलं तुम्हाला. बस बस बस, लय नका हे करू. गॅस फुल करा.
पहा आता रवा डोशावर टाकलेला आहे आपण. कर कर खाली आता. आता या असं तेल.
एवढं?
आता हे तेल जास्त झालं का कमी झालं काही सांगता येत नाही, पण तुम्हाला हे असा डोसा तयार झालेला आहे.
लय झालं.
आपल्या कॅमेऱ्यातून हे जरा थोडं दिसायला प्रॉब्लेम आहे, तेल भरपूर झालं त्याच्यात.
टाकलं नाही.
ठीक आहे. याला आता आपण पलटी मारून घेणार आहे.
थांबा थांबा, उद्या उद्या.
हे पहा मित्रांनो, डोसा तयार झालेला आहे. जमला आपल्याला, पाहून घ्या तुम्ही.
पूजा, आला का नाही डोसा?
तेल कमी टाकायचं जरा. तेल टाक त्याच्यात.
मग आता ते तेल किती टाकायचं काय टाकायचं ते आता आम्हाला माहिती आहे का? आम्ही काही हे थोडी बनवणार आहे. पण आता डोसा पहा एकदम झालेला आहे. हां गोल्या, काय पाहिजे?
डोसा.
ये इकडे. आमचा गोल्या आला. काय पाहिजे?
डोसा.
चांगला झाला का? चल चला, द्या आता गोल्याला द्या डोसा.
गरम बरं का, चटका बसेल.
तर मित्रांनो, आता चॅलेंज आपण जिंकलेलो आहे.
केले.
आता याच्याकडून काय मागायचं ते पाहू आता आपण. मित्रांनो, डोसा आवडला तुम्हाला तर व्हिडिओ आवडला, व्हिडिओ तर आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.